नमस्कार, मी कवि विशु भोसले माझी नवीन कविता सादर करत आहे. या कवितेचं नाव आहे तमाशाचा फड. अशा प्रकारची ही कविता मी पहिल्यांदाच लिहितोय आणि पहिल्यांदाच सादर करणार आहे. ही कविता माझ्या स्नेहींच्या आग्रहाखातर बनवलेली आहे. काहीतरी एक वेगळा प्रयोग म्हणून मी ही कविता लिहिलेली आहे. सादर करत आहे तमाशाचा फड. टुन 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 वाजती वाजती काहीतरी, टुन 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 वाजती वाजती काहीतरी, बघा यास तमाशा, बघा यास तमाशा, गर्दी दिसते कितीतरी. नाचती तिकडे मेनका अन उधळतो इकडे बैलोबा, नाचती तिकडे मेनका अन उधळतो इकडे बैलोबा, बायकोला खोटं बोलून आलेला असतो हा घरोबा. भुरळ घालते लोकांना, भुरळ घालते लोकांना हा खेळ तमाशाचा, भुरळ घालते लोकांना हा खेळ तमाशाचा, पर्वा नसते कशाची, पर्वा नसते कशाची, नसतो विचार पैशाचा. नाचून नाचून सारे, नाचून नाचून सारे अंग मोडते अप्सरेचे, नाचून नाचून सारे अंग मोडते अप्सरेचे, नाचता नाचता ही बाई इशारे करते तऱ्हेतऱ्हेचे. सोयच नाही लोकांच्या भन्नाट अशा गर्दीला, सोयच नाही लोकांच्या भन्नाट अशा गर्दीला, तापच येऊन जातो तिथे, तापच येऊन जातो तिथे बंदोबस्ताच्या वर्दीला. गोंधळ तिथल्या लोकांचा, गोंधळ तिथल्या लोकांचा काने किर्र करतात, गोंधळ तिथल्या लोकांचा काने किर्र करतात, नाचता नाचता हेच लोक एकमेकांवर घसरतात, एकमेकांवर घसरतात. येत नाही एकीने, येत नाही एकीन बाप लेकाची हो जोड, येत नाही एकीन बाप लेकाची हो जोड, असाच रंगला जातो हा तमाशाचा फड, हा तमाशाचा फड. धन्यवाद. कवि विशु भोसले, किल्लारी.